या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्र शासनाने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामध्ये व्हॉट्सअपच्याद्वारे महाराष्ट्र शासन जवळपास पाचशे वेगवेगळ्या सेवा देणार आहे. सोबत याच्यामध्ये छोट्या मोठ्या काही बाबी आहेत. अगदी कमीत कमी शब्दामध्ये मी तुम्हाला सर्व क्लॅरिटीसोबत सांगणार आहे की एक्झॅक्टली महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे तर हा निर्णय पाचशे सर्व्हिसेस म्हणजे पाचशे सेवा कोणत्या देणार आहे. याच्यामध्ये योजनाच्या संदर्भात पण आहे, याच्यामध्ये एखादी तक्रार करण्याच्या संदर्भात आहे, एखादे कागदपत्र डाउनलोड करण्याच्या संदर्भात आहे, व्हॉट्सअपद्वारे पेमेंट करण्याच्या संदर्भात आहे, अशा एकंदरीत बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये आहेत. आणि या संदर्भात राज्य सरकारने मेटा कंपनी जी आहे तर या कंपनीच्या सोबत म्हणजे फेसबुकची जी कंपनी आहे तर त्यासोबत करार केलेला आहे. आणि या पावलाकडे किंवा या डिसिजनकडे, या निर्णयाकडे एक डिजिटल क्रांती म्हणून पाहिलं जात आहे. आणि यामुळे नागरिकांना जसं की आता बघा सरकारी दरबारामध्ये किंवा सरकारी कामासाठी बरेचसे छोट्या मोठ्या कामासाठी पण जे आहे चकरा मारायला लागतात. आणि ह्या ज्या काही ग्रामीण भागामधलं जर का आपण जर का नागरिकांचा विचार केला तर त्यांना ते खूप जे आहे जाणं येणं खूप मोठ्या अडचणी ठरतात त्याच्यामध्ये. आणि सर्वच सेवेसाठी जर का प्रत्येक वेळेस जर का सरकारी ऑफिसला जायची गरज पडत असेल तर त्यासाठीच तशी गरज पडू नये म्हणून या पाचशे सेवा या प्रकारे, कारण आता इथून पुढचं युग पण डिजिटल युग असणार आहे आणि त्यामुळे या व्हॉट्सअपवर आता तशा प्रकारच्या सेवा करता येणार आहेत, तशा प्रकारच्या सेवा आपल्याला भेटणार आहेत. आता ते नेमकं कोणत्या सेवा आहेत हे आपण मी सांगणार आहे. पण नागरिकांना आता सर्वच सेवासाठी ऑफिस सरकारी ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही हे याच्यातनं स्पष्ट होत आहे. व्हॉट्सअपद्वारे अर्ज करणे, परवान परवाना मिळवणे वगैरे वगैरे तर गोष्टी आहेत, मी एकदा सविस्तर तुम्हाला सांगतो. बघा, डिजिटल सुधारणांना गती देणं खरं तर हा यामागचा सरकारचा मूळ उद्देश आहे. मी काही ठळक मुद्दे सांगतो ज्याच्यातनं तुम्हाला क्लिअर होईल की पाचशे सेवा किंवा यापेक्षा पण अधिक येणाऱ्या काळामध्ये म्हणजे याला जोडल्या जाऊ शकतात सेवा. सध्या सेवा व्हॉट्सअपच्याद्वारे लगेचच सुरू झालेलं नाही. यावर ज्यावेळेस अपडेट येईल अजून पुढे तर तर त्यावेळेस तुम्ही सांगणारच आहे. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिलेली आहे की पाचशेपेक्षा अधिक सेवा यासाठी करार वगैरे या बाबतीत त्यांनी माहिती दिली होती. बघा, पहिला मुद्दा तर व्हॉट्सअपद्वारे अर्ज कर अर्ज पण करता येणार आहे, मग ते अर्ज एखाद्या शासकीय योजनेचा पण असो. आता ते सध्या ही सुरुवात झाली नाही, पण मात्र ही डिजिटल क्रांतीचं महाराष्ट्रासाठी एक मोठं पाऊल ठरणार आहे. परवाना जर मिळवायचा असेल तर तो देखील व्हॉट्सअपच्याद्वारे मिळवता येईल. पण आता कोणते परवाने मिळणार, ज्यावेळेस अपडेट सविस्तर अपडेट येईल तर त्यावेळेस मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे अगदी कमी शब्दामध्ये. म्हणजे अर्ज करता येणार आहे व्हॉट्सअपच्याद्वारे या सेवामध्ये, परवाना मिळवण्यासाठी जे कागदपत्रे असतील तर ते अपलोड करून त्या पद्धतीने मिळवता येणार आहे. त्यानंतर विविध सेवाबद्दल माहिती आणि विशेषतः करून योजनाबद्दल पण वेळोवेळी अपडेट आपल्याला शासनाच्या अपडेट व्हॉट्सअपच्याद्वारे येणार आहेत. त्यामुळे मग विचार करा, कारण त्यामुळेच तर मी सांगतोय की ही एक डिजिटल क्रांती आहे आणि ती तुम्हाला सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर बघा, नागरिकांना तक्रार नोंदवण्याचा पर्याय देखील या पद्धतीने व्हॉट्सअपवर उपलब्ध करून दिला जाणार आहे. सोबत एखादे कागदपत्र डाउनलोड आपल्याला करू लागतात, वेगवेगळे कागदपत्र असतात. आता खूप वेगवेगळ्या सेवा आहेत, वेगवेगळ्या म्हणजे राज्य सरकारचे वेगवेगळे खूप वेगवेगळे डॉक्युमेंट्स आहेत, तर तसेच ते डॉक्युमेंट्स डाउनलोड पण तुम्हाला व्हॉट्सअपच्याद्वारे करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि त्यामुळेच डिजिटल सुधारणाला यामुळे गती मिळ-, मिळ-, मिळणार आहे आणि यामुळेच जे आहे हे एक सरकारचं डिजिटल क्रांतीकडे पाऊल मानलं जात आहे. आता बघा, बसचे तिकीट बुक करणे, आता बसचं तिकीट पण तुम्हाला व्हॉट्सअपच्याद्वारे बुक करता येईल. सध्या मी तुम्हाला परत सांगतो, ज्यावेळेस हे सविस्तर आणखी खूप डिटेलमध्ये माहिती येणार आहे त्यावेळेस मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पण आता माझ्यामते ही बी जी काही माहिती सांगतोय याच्यातनं तुमच्या मनामधलं जी संकल्पना आहे की नेमकं पाचशेपेक्षा अधिक सेवा महाराष्ट्र सरकार काय करायला चाललं आहे किंवा काय होणार आहे यांनी, याचा एक थोडक्यात अंदाजा तुम्हाला लागेल बघा. त्यानंतर बघा, शासकीय योजनांची नोंदणी करणे, म्हणजे जसं मी सांगितलं अर्ज करणे, नोंदणी करणे हे देखील कामं होणार आहेत. कशाच्याद्वारे? व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे कामं केली जाणार आहेत. आणि त्यामुळेच एकंदरीत हे जे काय मी सांगितलं तुम्हाला, अर्ज करणे, परवाना मिळवणे, कागदपत्र एखादा डाउनलोड करणे, एखाद्या बसचं तिकीट काढणं वगैरे वगैरे, ह्या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत आणि आणखी प्रचंड गोष्टी याच्यामध्ये जुडणार आहेत. येणाऱ्या वेळेमध्ये प्रचंड वेगवेगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये समावेश केला जाणार आहे. परंतु मात्र ही सेवा ज्यावेळेस आता परत सुरू होणार आहे, आता ही नेमकी जे सेवेचं काम जे आहे बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे, पण ज्यावेळेस पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट कंप्लीट होईल आणि ही सेवा सुरू होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ येईल. आणि सोबतच जे पण काही छोटे मोठे जे काही सर्व्हिसेस असणार याच्याद्वारे देण्या, देण्या, देण्यात येणाऱ्या, तर त्या संदर्भात पण तुम्हाला सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणाऱ्या वेळेमध्ये पाहायला मिळतील. तुर्तास या निर्णयाचं आपण स्वागतच करूयात, कारण की यामुळे ग्रामीण भागातल्या नागरिकांना, शहरी भागातल्या नागरिकांना आणि खास करून ज्यांना वेळ त्यांचा विनाकारण वेळ खर्च होतो अशा नागरिकांना जर वेळ खर्च करायचा नसेल, कमीत कमी वेळेमध्ये काम करायचं असेल तर अशा प्रकारे डिजिटल पाऊल किंवा अशा प्रकारची डिजिटल जे आहे सरकारची वाटचाल ही सर्वांना जी आहे ही फायद्याची ठरणार आहे, असंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी म्हणेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. जेव्हा सुरू होईल या वेगवेगळ्या सेवा त्यावेळेस तुम्हाला अतिशय एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ येईल, त्याबद्दल पण काही शंका नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.